स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशांवर केलेला हल्ला हा केवळ व्यक्तीवर नसून तो संविधानावर केलेला हल्ला आहे. या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो असं मत ठाकरे शिवसेना विधानसभा प्रमुख सतिश सावंत यांनी व्यक्त केलाय. काय म्हणाले सावंत, पाहूया.
सन्माननीय भूषण गवई यांच्यावरती जो काही बूट मारून जो काही हल्ला केलेला आहे, त्या हल्ल्याचा जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही आज जाहीर निषेध करतो आहे. देशभरामध्ये त्याचा सर्व स्तरावरती निषेध त्या ठिकाणी झालेला आहे. पण हा हल्ला एका प्रवृत्तीने जो आहे, हा हल्ला एका काही व्यक्तीने केलेला नाही. आज जरी आपल्याला ती व्यक्ती दिसत असेल तरी एका ही जी प्रवृत्ती या देशामध्ये जी आज लोकं वर काढत आहे, त्या प्रवृत्तीने ह्या संविधानावरती, आपल्या देशाच्या संविधानावरती हल्ला केलेला आहे. सरन्यायाधीशांनी जी काही काही दिवसापूर्वी टिप्पणी केली होती, भगवान विष्णूंबद्दल जी काही टिप्पणी केली होती, त्याच्यामध्ये हा जो काही वकील जो सांगतो आहे की मी सनातन धर्म या ठिकाणी पाळणार आहे आणि असा सनातन धर्म पाळणार असून आणि त्याला कोणत्याही प्रकारचं त्याला त्याचं दुःख होत नाही आहे, म्हणजे असं कृत्य केल्यानंतर त्याला पुढे खेदही होत नाही आहे आणि म्हणून देशभरामध्ये त्याचा ह्या ठिकाणी निषेध होत असतेवेळी, अशा प्रवृत्तीचा निषेध करत असतेवेळी केंद्र सरकारने सुद्धा अशी प्रवृत्ती पुन्हा ह्या ठिकाणी होता कामा नये याची त्या ठिकाणी दखल घेतली पाहिजे आणि त्याची जी काही सनद जी त्याची काही निलंबित केलेली आहे ते कायमस्वरूपी त्याला सुप्रीम कोर्टामध्ये भविष्यामध्ये ह्या वकिलाला काम करायला मिळता कामा नये अशा प्रकारचा केंद्र सरकारने निर्णय घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो आणि पुन्हा एकदा सन्माननीय भूषण गवई यांच्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.